नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण फक्त दोन मिनिटांमध्ये तयार होणारी खमंग रुचकर ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचे काप घ्यायचे, म्हणजे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या. लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे चटणी खमंग होते. त्यानंतर एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे रंग छान येण्यासाठी. अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता ही जी चटणी आहे ते मिक्सर बंद चालू करत आपल्याला वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक वाटायची नाही चटणी, थोडीशी जाडसर ठेवायची. तर मी इथं चटणी वाटून घेतली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. जास्त बारीक वाटायची नाही, नाहीतर चटणी जास्त ओलसर होते आणि चवीलासुद्धा छान लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला जाडसर चटणी वाटायची आहे. ही जी चटणी आहे ते जवळपास हवाबंद डब्यामध्ये आठ ते दहा दिवस सहज टिकते. चटणी तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. चवीला अगदी अप्रतिम लागते, खमंग लागते. तर इथं चटणी तयार झाली आहे. बघा, जास्त ओलसर झालेली नाही, अशा पद्धतीने कोरडी चटणी तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.